श्री स्वामी समर्थ. जय गिरनारी. नमस्कार, मी भूषण संजय रत्नाकर आपलं स्वागत करत आहे. मी आज ज्या विषयावरती बोलणार आहे त्या विषयाचे लोकांमध्ये अनेक समज गैरसमज आहेत. जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत असे बारा महिने असतात. हे महिने इंग्रजी कॅलेंडरनुसार असतात. चैत्रापासून फाल्गुनपर्यंत असे बारा महिने हे हिंदू परंपरेप्रमाणे वैदिक कॅलेंडरनुसार असतात. यास आपण पंचांग स्थिती असेही म्हणतो. याच पंचांगामध्ये अनुकूल आणि प्रतिकूल दिवस दिलेले असतात. तसेच उत्तम मुहूर्त व त्याचा योग्य काळ दिलेला असतो. तसेच काही मास काही महिने हे उत्तम मानले जातात तर काही अशुभ. पूर्वीच्या काळात चातुर्मासात विवाह हे करत नसत, कारण आजच्यासारखे तेव्हा हॉल, लॉन्स, कार्यालय, बँकेट हॉल नसायचे. अशाच प्रकारे उद्यापासून सुरू होणाऱ्या पौष महिन्याविषयी अनेक गैरसमज अनेकांच्या मनामध्ये निश्चितच आहेत. बऱ्याचदा शास्त्रात रूढी पडलेल्या असतात. यात शास्त्रापेक्षा रूढी परंपरेला अनेकदा महत्त्व दिले जाते. आता पंचांगात जर बघितलं तर या पौष मासात वास्तुशांतीचे मुहूर्त असतातच, विवाहाचे मुहूर्त देखील असतात. परंतु रूढी परंपरेनुसार काही लोकांनी बिचाऱ्या या पौष महिन्याला खूपच बदनाम केलेलं आहे असं म्हटले तरी ते चुकीचे होणार नाही. तर ही रूढी कशी उत्पन्न झाली असेल याचा जर आपण विचार केला तर यासाठी अनेक कारणे लोकांनी विचारात घेतलेली आहेत. परंतु हे कारण शास्त्रात कुठेही दिलेलं नाहीत किंवा शास्त्राला ते मान्य नाही. कारण शास्त्रात किंवा परंपरेत पौष हा महिना वाईट आहे किंवा यात कोणतेही कामे करू नये असा कोठेही उल्लेख केलेला नाही. मुळात हिंदूंची जी महिने आहेत यात नक्षत्रानुसार नावे देण्यात आलेली आहेत. चैत्र महिन्यात चैत्र पौर्णिमेला चित्रा नक्षत्रात चंद्र असतो, म्हणून त्या महिन्याला चंद्र असे चैत्र असे नाव दिलेले आहे. वैशाख महिन्यात वैश विशाखा नक्षत्रामध्ये चंद्र पौर्णिमेच्या आसपास असतो, म्हणून वैशाख हे नाव त्याला पडलेले आहे. अशा प्रकारे हे नावं पडलेले आहेत. वैदिक काळापासून नक्षत्रात नक्षत्रास जास्त महत्त्व आहे.
आजही दाक्षिणात्य पंचांगात महिने हे नक्षत्रानुसार बदलत असतात. आता हा जो पौष महिना आहे यात शाकंभरी पौर्णिमेला चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये असतो, त्यामुळं या महिन्याला पौष मास असं हे नाव पडलेलं आहे. याचा अपभ्रंश करून पुसाचा महिना असं याला म्हटलं जातं. काही लोकांनी हे काम केलेलं आहे. तर यात काम काही केलं म्हणजे एखादं वास्तुशांती केली, लग्न केलं तर ते पुसलं जातं असा चुकीचा समज लोकांमध्ये आहे. पुष्य नक्षत्राचा अधिपती हा शनिग्रह आहे. पंचांगात लग्न काढण्याची जी पद्धती आहे त्यानुसार शनीच्या नक्षत्रात विवाह मुहूर्त नसतात, म्हणून पुष्य नक्षत्रावरती कधीही विवाहाचे योग नसतात. त्यामुळं पूर्ण महिना हा वर्ज्य करायची गरज नाहीये. भारतातले सर्वात मोठे पूजन, सर्वांची आणि विशेष करून हिंदूची आस्था असलेलं प्रभू श्रीराम श्रीरामरायाची, श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा ही आपल्याला पौष महिन्यात करायला मिळणार आहे. मग सांगा बरं, एवढा मोठा अस्मिते अस्मितेचा विषय असलेला हे राम मंदिर हे पौष महिन्यात कसे उघडले जाणार? कधी याची प्रा कस काय याची प्राणप्रतिष्ठा करत आहेत? चालते ना, म्हणूनच करत आहे ना. मग येथून पुढं कधीही पौष महिन्याला चुकीचा अशुभ म्हणू नका आणि आयुष्यभर लक्षात ठेवा की पौष महिना हा पूर्णपणे शुभ आहे, तो अशुभ नाही. माझ्या रामरायाची प्राणप्रतिष्ठा ही पौष महिन्यातच झालेली आहे. त्यामुळं आता सर्वांनी बोलायचं आहे प्रभू श्रीरामचंद्र की जय. सर्वांना बावीस तारखेच्या होणाऱ्या पौष महिन्यात होणाऱ्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रभू श्रीरामचंद्र की जय.